नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 11वा आणि ही 11वी एकादशी आहे वरुथिनी एकादशी. ही चैत्र कृष्ण एकादशी म्हणजे चैत्रातली दुसरी एकादशी आहे, तिला वरुथिनी एकादशी म्हणतात. आणि या तिथीला जर व्रत केलं तर ती अत्यंत पवित्र असून व्रतकर्त्याच्या महापातकांचा नाश करून त्याला पावन करणारी आहे. ही सौभाग्य, ऐश्वर, इष्टभोग, इहपर सौभाग्य, सौख्य, गर्भवासातून कायमची सुटका म्हणजे मोक्ष अर्थात मोक्षदायिनी आहे. हिचे व्रताचरण करून माधांता, धुंदुमारादी इत्यादी राजे स्वर्गी गेली. भगवान शंकर ब्रह्मकपालापासून मुक्त झाले. 10,000 वर्षे तपाचरण किंवा सूर्यग्रहणात कुरुक्षेत्री विपुल स्वर्णदान केल्याने जे पुण्य मिळते तेच पुण्य हिच्या व्रताने मिळते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता आपण ते श्लोक म्हणण्यापेक्षा आपण हरिपाठाचे दोन दोन श्लोक रोजच्या अध्यायाच्या आधी म्हणूया. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उबारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, 18ही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गम न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. आकाश पतित तोय यथा गच्छति सागरा, सर्वदेव नमस्कारं केशवं प्रतिगच्छति. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्रीकृष्णापरी, हे कृपाळू जगजेठी, चैत्र कृष्ण पक्षात कोणती एकादशी ती येते, सांगा आम्हा तिचे नाव, कळू दे महिमा व्रत प्रभाव, तुझ्या मुखाने शब्द वैभव, स्त्रवता चित्त सुखावते. श्रीकृष्ण वदला धर्मासी, चैत्र कृष्ण एकादशी परमपावन या दिवशी वरुथिनी म्हणतात. आता हिच्या विषयक विशेष माहिती सांगतो ऐक. व्रत आचरिता निरंतर सुख प्राप्त होते ऐश्वर्य. तिथी असे ही पापनाशक, इह परलोकी सौभाग्यदायक, समस्त जनासी उपकारक, भक्तिमुक्ती प्रदायिनी. कुणी एखाद्या अभागिनीने व्रत आचरले श्रद्धेने, तरी वरुथिनी कृपेने भाग्य तिचेही उजळेल.
अजब किमया या तिथीची दुरिते जळती मनुष्याची पुनरपि गर्भवासाची भीती न उरते किंचित. वरुथिनी व्रत आचरुनी मांधाता गेला स्वर्गभुवनी. धुंधुमारादि अन्य नृपांनी तेच ईप्सित साधले. हिच्या कृपेने शिवभगवान मुक्त ब्रह्मकपालापासून आजही अनुभवती जन प्रभाव थोर अलौकिक. दशसहस्र संवत्सर तपस्या करुनिया कठोर जे फळ मिळवितो नर ते श्रेष्ठ त्रयभुवनी. परंतु त्याच बरोबरीचे फळ हे वरुथिनी एकादशीचे. यावरून या तिथीचे महत्त्व आगळे जाणावे. कुरुक्षेत्री सूर्यग्रहणात स्वर्णदानाचे पुण्य अगणित पण तितकेच सहज प्राप्त वरुथिनी व्रत केल्याने. जो मनुष्य श्रद्धावान करतो आदरे व्रताचरण तो इहपरलोकी संपूर्ण पावतो इच्छित पुण्यफल. हे धर्मा नृपश्रेष्ठा यावरून बोध घ्यावा पुरता वरुथिनीची महानता तीही सांगतो तुजलागी. अश्वदानाहुनी गजदान त्याहुनी ज्येष्ठ भूमिदान त्याहीपेक्षा तिलदान अतिवरिष्ठ जाणावे. अतिउत्तम ते सुवर्णदान त्याहुनी श्रेष्ठ अन्नदान त्याचा प्रभाव विलक्षण न भूतो न भविष्यती. कारण मनुष्य देव पितरांची तृप्ती अन्नानेच साची अनेक ग्रंथातून याची महती विशेष सांगितली. विद्वान म्हणती अन्नदानाहून कन्यादान ते महान गोदानही त्या समान श्रीविष्णूंनी सांगितले. ही समस्त दाने उत्तम त्यात विद्यादान सर्वोत्तम कारण याच योगे परम कल्याण होते जीवाचे. विद्यादानाच्या बरोबरीचे फळ वरुथिनी एकादशीचे महात्म्य या तिथीचे ऐसे विशेष यापरी. जो पातकी मोहित होऊन कन्याद्रव्यावर करतो गुजराण त्याची अधोगती निश्चित जाण भोगतो नरक भयंकर. म्हणून जाणत्या मनुष्याने कन्यावित्तास स्पर्श न करणे पालनपोषण आदराने करावे कुलस्त्रियांचे. जो कोणी लोभी दुष्टमती कन्या विकुनी धन मिळविती ते मार्जार होऊनी पुढती भोगताती कर्मफळे. गृहस्थे वर्तावे सावधान व्यवहारी निज कर्तव्य जाणून. गृहस्थे वर्तावे सावधान व्यवहारी निज कर्तव्य जाणून आपलेच धन खर्चून करावे कन्यादानाते. त्या पुण्यास नाही गणती चित्रगुप्तही नत त्या पुढती होय तितकीच फलप्राप्ती साध्या सरळ परिणामकारक. होय तितकीच फलप्राप्ती वरुथिनी व्रत केल्याने. येथे व्रतकर्त्यासी आवश्यक अशा गोष्टी सांगतो ऐक साध्या सरळ परिणामकारक महत्त्वपूर्ण असती त्या. कांस्यपात्रात भोजन न करणे वा दुसऱ्यांदा जेवणे किंवा परान्न सेवन करणे सर्वथैव टाळावे. भक्षू नये चणे मसुरा मांस भाजी कोद्रू मधवर्ज्य व्रतास.
टाळावे मैथुन स्त्री संगास अनुकूल होऊ नये. ही निषिद्ध कर्मे दश करू नये दशमीस. अन्य दिनी एकादशीस पुढील वर्तन टाळावे. या दिवशी द्यूत खेळणे अथवा निवांत निद्रा घेणे, दात घासणे, विडा खाणे आदी गोष्टी करू नये. रागावणे वा खोटे बोलणे, दोषारोप वा कपट करणे, पतितासी भाषण करणे हेही वर्ज्य करावे. काही नियम द्वादशीचे तेही सांगतो येथे साचे. आचरणाने व्रतकर्त्याचे होय कल्याण निरंतर. या दिनी कांस्यपात्री भोजन, मद्यमांस वा मसूर सेवन, व्यायाम प्रवास खोटे भाषण आदी गोष्टी करू नये. पुनर्भोजन वा परान्न भक्षण, परनिंदा वा वृथा भांडण, श्मश्रुकर्म आणि मैथुन पूर्ण निषिद्ध समजावे. श्रीकृष्ण म्हणाला धर्माप्रत, भूलोकी जे नरश्रेष्ठ विधीनुसार हे व्रत आचरती ते धन्य पहा. कारण वरुथिनी एकादशी अशा पुण्यवान भक्तासी जाळून त्याच्या पापराशी देते अक्षय मोक्षपद. या परमपावन तिथीस जागरण करुनी रात्रीस भावे भजता जनार्दनास भाग्योदय तो होतसे. भगवत कृपे ते भक्त पावती सर्व इष्टार्थ सुखी होऊनी जीवनात अंती जाती वैकुंठी. म्हणून सूर्यसुत यमराजाची भीती जया मनी कायमची त्यांनी प्रयत्नपूर्वक साची आचरावी वरुथिनी. थोर महात्म्य या तिथीचे याच्या श्रवण पठणे साचे फलसहस्र गोदानाचे प्राप्त होते भाविका. तोही सर्व पापापासूनी जनार्दन कृपे मुक्त होऊनी अतिश्रेष्ठ विष्णुस्थानी वास करतो निरंतर. इति श्री भविष्योत्तर पुराणे चैत्रकृष्ण एकादशा वरुथिनी नाम्न्या महात्म संपूर्णं श्री कृष्णार्पणमस्तु. नेहमीप्रमाणे युधिष्ठिराने श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, हे कृपाळू जगजेठी, आता पुढची जी एकादशी आहे चैत्र कृष्ण पक्षामध्ये येणारी ती कोणती आहे? तिचं मला नाव सांग, तिचा मला महिमा सांग. तुझ्या मुखाने ऐकताना आमचं चित्त एकदम शांत होतं आणि चांगलं वाटतं. मग कृष्ण म्हणाला, चैत्र कृष्ण एकादशी ही परमपावन तिथी आहे, तिला वरुथिनी एकादशी असे म्हणतात. आता तिचं मी तुला महिमा काय आहे तो सांगतो. हे व्रत आचरता तुम्हाला निरंतर सुख या लोकामध्ये तर प्राप्त होईलच, पण ते परलोकातही प्राप्त होईल, ऐश्वर मिळेल अशी ही तिथी आहे. पापनाशक तिथी आहे, इह परलोकी सौभाग्य देणारी तिथी आहे. हिनं भुक्ती मुक्ती प्रदायिनी म्हणजे मुक्ती मिळणार तुम्हाला तुमच्या ह्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून. पुन्हा एका अभागिनीनं जरी हे व्रत केलं तर तिचं भाग्य फळफळेल. या तिथीची किमया मोठी अजब आहे की पुन्हा गर्भवास नाही तुम्हाला, म्हणजे तुम्हाला मोक्ष मिळतो. पण इथं तुकाराम महाराजांनी जे इतकं सुंदर सांगितलं आहे ना, ते मला जास्त आवडतं.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हसी, गुण गाईन आवडी हेच माझी सर्व जोडी. मग त्यांनी सांगितले की तुझं भजन करण्यासाठी तू वारंवार आम्हाला जरी स्वर्गाला गर्भाला घातलंस तरी चालेल. नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई गदा. म्हणजे मला कुठली मुक्ती नको, संपत्ती नको, तर संतांचा संग सतत मिळावा. हे अतिशय छान मागणं तुका महाराजांचं आहे. तर आता हिच्या या कृपेने शिवभगवान देखील मुक्त ब्रह्मकपालापासून म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून शिवभगवान देखील सुटलेले आहेत. याच्यामधून आजही ते लोकांना माहीत आहे. 10,000 वर्ष तप केल्यानंतर कठोर तप करून जे पुण्य मिळतं तेच पुण्य या वरुथिनी एकादशीच्या व्रतामुळे तुम्हाला मिळतं. किंवा कुरुक्षेत्री गेलं, आपल्याकडे काही पद्धती आहेत. ग्रहणामध्ये जिथं तीर्थक्षेत्र असेल अशा ठिकाणी जायचं, आणखी तिथं आंघोळी करायच्या. तुमचे जे काही मंत्र आहे एखादा गुरुने दिलेला त्या मंत्राचं पुरश्चरण करायचं. म्हणजे तो मंत्र पाण्यात उभं राहून त्या माळा ओढायच्या, मग तो मंत्र पण पुन्हा झळाळतो, त्याच्यावर काही जे आलं असतं ते पुटं निघून जातात. तर असं कुरुक्षेत्रात सूर्यग्रहणात काय तुम्ही अगदी सोन्याचं दान दिलं, त्याचं पुण्य जितकं आहे तितकंच पुण्य ह्या वरुथिनी एकादशीचं व्रत केल्याने आहे. आणि श्रद्धावान मनुष्याने श्रद्धावान अंतःकरणानं हे व्रत केलं तुम्हाला इहपरलोकी सगळीकडे तुम्हाला सुख मिळतं आहे. आता मग दानाची महत्त्व सांगितली की घोड्याचं दानापासून हत्तीचं दान महत्त्वाचं. आता ह्या त्या काळातल्या गोष्टी आहेत. आता घोड्याच्या ऐवजी मोटरसायकल सायकल दिली तर चालेल, कारण हा घोडा नेऊन ठेवायचा कुठं आणि हत्तीला खायला कधी घालायचं. पण त्या काळी हे एकमेकाला दान देत असत. घोड्यापेक्षा हत्तीचं दान, त्यापेक्षा श्रेष्ठ काय भूदान आहे, भूमिदान. त्यापेक्षा श्रेष्ठ काय तीळदान आहे. त्यापेक्षा अतिवरिष्ठ काय आहे, सोन्याचं दान आहे. त्यापेक्षा श्रेष्ठ अन्नदान आहे. आपण आपल्याकडनं काय शक्य होईल आत्ताच्या कलियुगात? अन्नदान शक्य होईल, तिळाचं दान शक्य होईल, ते तर आपण करू शकतो ना. बाकीचे दानं द्या सोडून. मग त्यानंतर अजून काय दिलं आहे त्यांनी? त्यापेक्षा असा मनुष्य देव पितरांची देखील तृप्ती अन्नदानाने होतं, म्हणून सगळ्यात श्रेष्ठ अन्नदान आहे. त्यानंतर आत्ताच्या काळात हे रक्तदान आलं, त्यापेक्षाही श्रेष्ठ रक्तदान जीव वाचवतं, हरकत नाही ते पण म्हणायला. मग त्याच्यानंतर काय गोदान आहे, कन्यादान आहे. म्हणजे कन्यादान आता आपल्याला पटत नाही, कन्यादान म्हणजे आम्ही काय दान करायच्या वस्तू आहे का? पण त्या काळात ती दानच केली जात होती. पण त्यात पुढं दिलं आहे त्यांनी, कन्या दान करणे वेगळं आणि कन्या विकणे वेगळं. तर स्वतःच्या पैशानं तिचं दान करायचं आहे कन्येचं, आणि पालनपोषण पण बाईचा पैसा वापरायचा नाही, तर आपल्या पैशानं स्त्रीचं, म्हणजे कुठल्याच घरातल्या स्त्री असू दे, त्या बऱ्याच वेळा आत्या, काकी, मामी, मावशी बिचाऱ्या बालविधवा असायच्या, घरात असायच्या, त्यांच्या नावानं काही असेल तर ते घ्यायचं नाही, त्यांचं स्त्रीधन त्यांना ठेवायचं आणि आपण त्यांना पोसायचं. हे पण वैशिष्ट्य ह्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. मग सगळ्यात श्रेष्ठ त्यापेक्षा काय आहे, गाईच्या दानापेक्षा पण पुढे विद्यादान आहे. कारण कोणाला एखादी विद्या शिकवली तर तो आयुष्यभर आपलं पोट भरू शकतो. विद्या म्हणजे फक्त इथं ग्रंथातली विद्या असंच नाही, तर अगदी सुतारकाम, बागकाम, लोहारकाम जे जे आहे त्या व्यक्तीनं पुढं कोणाला शिकवलं तर तो दुसरा मनुष्य आयुष्यभर आपलं पोट भरतो आणि मग ते सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आणखीन कन्येच्या द्रव्यावरती जो गुजराण करतो आपलीच, आणि मग त्याची अधोगती निश्चित होते, त्याला नरक भोगायला लागतो आणि तो मांजराच्या जातीला जन्माला जातो. म्हणून त्या बायकांचं काय पैसा तुम्ही विनाकारण लुबाडू पण नका आणि वापरू पण नका. कन्याच्या वित्तेला तुम्ही खर्च आता तुम्ही म्हणाल तेव्हा बायका नोकरीवाल्या नव्हत्याच, तर कन्या वित्त कुठनं आलं? तर कधी लेकी वारसा जमीन असायची, लेकी वारसा दागिने असायचे, किंवा ते विधवा बाई एखादी माहेराला आली पण तिचे दागिने असायचे. मग हे लोक त्याच्यावरच हपापलेले, तिचं कधी मिळतंय आपल्याला म्हणून. तर असं काही करू नका, उलट आपलं धन खर्चून तुम्ही कन्यादान करा. आता पुण्याला काही गणती नाही आहे, त्याच्यामध्ये चित्रगुप्त पण नतमस्तक होतो असं त्यांनी वरुथी आणि ह्या सगळ्याच्या पुण्य इतकंच वरुथिनी एकादशीचं पुण्य आहे हे पुढं सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये काही रिस्ट्रिक्शन्स आहेत, म्हणजे काही गोष्टी पाळायच्या आहेत. एक काशाच्या भांड्यामध्ये जेवण करायचं नाही, म्हणजे आपण ते बघतो जर्मनची किंवा कासं वेगळं असतं थोडंसं, पण त्या पद्धतीचे. दोनदा जेवायचं नाही, एकादशीला एकदाच जेवायचं, काय खाल ते एकदाच खायचं, जेवण नव्हेच म्हणजे जे फळ वगैरे उपवास करायला ते. परान्न दुसऱ्याचं अन्न घ्यायचं नाही, हे एक व्रत आहे. माझे वडील नेहमी सांगायचे, कुणाला एखादी काय मनोकामना असेल तर परान्न घेऊ नको, दुसऱ्याचं अन्न घेऊ नको. आणि चुकून वेळ आलीच बाहेरगावी जायची, पाहुण्याच्या घरी जेवायची, तर मग त्याच्या ताटाखाली पैसे ठेवायचे, मग ते अन्न विकत घ्यायचं. आता आपल्यासारखे लोक काही जण काय करतात, ताटाखाली 1-2 रुपये ठेवतात, घेतलं विकत, असं नाही. आत्ता बाजारभावानं जी किंमत आहे ती त्या ताटाखाली ठेवायची, तरच ते व्रत आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला जशा पळवाटा असतात तशा लोक पळवाटा काढतात, तसं करू नका. चणा, मसूर, मांस, भाजी, कोदरू, मध इत्यादी गोष्टी वर्ज्य आहेत. त्यानंतर कोदरू म्हणजे कद्दू असेल, भोपळा. त्यानंतर स्त्रीसंग करू नये, मैथून करू नये किंवा त्याला अनुकूल होऊ नये त्या गोष्टीला, निषिद्ध कर्म सगळे टाळावेत. मग कसं कठीण भाषण कोणाशी करू नये, कोणाशी भांडण तंडण करू नये. त्या दिवशी द्यूत खेळू नका, जुगार खेळू नका, कुठलाच जुगार म्हणजे काय, फक्त द्यूत म्हणजे ते सोंगट्या मांडून द्यूत नाही. आता तुम्ही ऑनलाईन पण काय वाटेल ते खेळता, तर असलं काहीच खेळू नका आणि कधीच खेळू नका. निवांत निद्रा घ्यायची नाही, तर रात्रीचं जागरण करायचं. दात घासू नये, विडा खाऊ नये. तर दात घासायचे म्हणजे तेव्हा ते धावणाच्या कांड्या आणायच्या आणि त्या चावून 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 त्यानं दात घासले जायचे. तर त्या दिवशी असलं काय असं कडक गोष्ट कुठली वाटते अशी करायचीच नसते. विडा खाऊ नये, कोणाशी रागू नये, कुणावर राग करू नये, कुणाचा खोटं बोलू नये, कोणावर फुकटचे दोष देऊ नये, कपट करू नये. कोणा एखादा पती पातकी व्यक्ती आहे, म्हणजे पतित पातकी वाईट आहे का आपल्याला माहिती आहे, ह्याने हे हे केलेलं आहे, अशा व्यक्तीशी तुम्ही संभाषण देखील करू नका. आचरण करत्या व्रत करत्याने हे सगळं जर आचरणात आणलं तर त्याचं कल्याणच होतं. त्यानंतर येते कुठली द्वादशी. मग काय लोक काल ते मुसलमान नाही का दिनभर रोजा करत हे, राती हाणत हे गाय, दिवसभर थुंकी पण गिळायची नाही आणि रात्री बकरं कोंबडं गाय त्यांचं मांस खायचं. तसं आपल्याकडे नाही आहे. आदला दिवस दशमीचा, दुसऱ्या दिवशी एकादशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी द्वादशी. या तिन्ही तिथ्यांना ह्या सगळेच हे नियम पाळायचे आहेत की काशाच्या भांड्यात खायचं नाही, मद्य घ्यायचं नाही, दारू घ्यायची नाही, मांस घ्यायचं नाही, मसूर खायचा नाही, व्यायाम करायचा नाही. तर तुम्ही म्हणाल व्यायामाचं काय, तर उपवासा दिवशी व्यायाम केला तर भूक लागणार नाही का तुम्हाला? म्हणूनच ही दगदग करू नका, व्यायाम करू नका, प्रवास करू नका, कोणाशी खोटं संभाषण करू नका, पुन्हा जेवू नका, परान्न भक्षण करू नका. हे सगळं द्वादशीला पण करायचं आहे. हो, आपण एवढा कडक उपवास करतो ना, तर दुसऱ्याचं नाहीच अन्न खायचं, म्हणजे आपलं पुण्य त्याला मिळतं, तो पारणं करतो आपल्या उपवासाचं. त्यामुळं कधी उपवासाचं भोजन केलंच कुणाकडे वेळ आलीच उपवास सोडायची तर त्याला थोडेसे 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये काहीतरी त्या ताटाखाली ठेवायचे. परनिंदा करू नका, वृथा भांडण काढू नका, कुणाची पाठीमागं निंदा नालस्ती करू नका, दाढी करू नका, त्या दिवशी मैथून करू नका. हे सगळं द्वादशीला पण पाळायचं आहे. श्रीकृष्ण म्हणला धर्माला, भूलोकी हे नरश्रेष्ठा, हे जो कोणी हे विधीनुसार हे व्रत आचरण करेल तर ते धन्य आहेत, त्यांना वरुथिनी एकादशीचं पुण्य प्रदान होणार आहे. म्हणजे ही मोक्षकारक आहे. हे तुमचे गर्भ चुकवते, गर्भ मरणाच्या पंक्ती आहेत ज्या जन्म मरणाच्या, त्या सगळ्या चुकवते, तुमच्या पापराशी जाळते आणि तुम्हाला अक्षय असं मोक्षाचं पद देते. अशी परमपावन एकादशी आहे. या एकादशीला रात्री जागरण करायचं, परमेश्वराचं भावे भजन करायचं, तर भगवत कृपेनं तो भक्त सगळ्या इष्ट गोष्टी त्याला पाहिजेत त्या प्राप्त होतात, सुखी होतो जीवनात आणि अंती वैकुंठाला जातो. त्याला सूर्यसुत यमराजाची भीती नाही. सूर्याचा मुलगा यमना, त्याची भीती त्याला नसते. आणि ज्याला याची भीती असते कायमची, त्याने प्रयत्नपूर्वक हे व्रत केलं पाहिजे. असं इथे ह्या एक वरुथिनी व्रताचं महात्म्य सांगितलं आहे. याच्या ऐकण्याने किंवा पठण करण्याने देखील तुम्हाला पुण्यफळ मिळतं. 1000 गायी दान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं आणि सर्व पापापासून तो मुक्त होतो. जनार्दन कृपेने अंती वैकुंठाला विष्णुस्थानी जातो. असं सांगून इथे हा अध्याय संपूर्ण झालेला आहे. बोला पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय.